आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
51 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 951 रुपये, 61 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 21, 51 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 1250, 60, 70, 75, 1300, 1300 रुपये, 1311 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 1351 रुपये, 1351, 61 रुपये, 1371 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
51 करा. 10, 61, 11, 31, 11, 20, 50, 60, 51 करायचे.
बोला.
600 रुपये.
600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 11, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये SK.
51, 51,
300 रुपये, 51 रुपये, 400, 51 रुपये, 61 रुपये, 500 रुपये, 510, 51 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये.
51, 10,
बघ रे, 600 रुपये, 620 रुपये, 650 रुपये, 3100, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700, 3800, 4000 रुपये, 4100 रुपये, 51, 4200, 51, 4300, 51, 4400, 4500, 4600, 4700 रुपये, 51 रुपये, 4800, 49, 5000, 5050 रुपये, 5050 रुपये हे बी.
3300 घ्या. 3500 करा. 3700 करा. 4100, 4200 करा. 51 करा. 4400 करा. 51 करा. 51 करा. 51 करा. 5000 रुपये करा. 2000 रुपये.
2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2700, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये यस मार्का.
2100, 2300 करा. 51, 51,
बोला. 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 51, 2300 रुपये, 51 रुपये, 2400, 2400, 11, 51, 2500 रुपये, 2500 रुपये यस मार्का.
51, 51, 25, 1100 घ्या.
1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 51 रुपये, 1500, नाही, 51 रुपये, 1600, 1650, 60, 70, 75, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, यस मार्का.
51, 51, 51, 51, 11,
700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 1151 रुपये, 61 रुपये, 1300 रुपये, 1351 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये भगत. बोला बोला, गोटी गोटी. 400 रुपये, 500 रुपये, 51 रुपये, 600, 1151 रुपये, 61 रुपये, 700, 700 रुपये, 21 रुपये, 21, 51 रुपये, 61 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये अमोल. बोला, 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 1200, 1211, 51, 61, 71, 1300, 1310, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, SK. बोला, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 1151, 900 रुपये, 910, 51 रुपये, 1000 रुपये, 1010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1100 रुपये, 51, 3500, 3600, 3700, 3800, 4000 रुपये, 4000, 4051, 61, 71, 81, 4100 रुपये, 4100 रुपये, डबल एस.
41 करा शेठ.
2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये, डबल एस.
2100 करा. 51, 51 करा. 1500.
2000 रुपये, 2051, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 61, 71, 2400 रुपये, 2411 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 2451 रुपये, 2451 रुपये, डबल एस.
1000 रुपये.
1000 रुपये.
51.
51 रुपये, 1100 रुपये.
51.
51, 1200 रुपये. 51, 1300 रुपये. 1351, 1400 रुपये. 1451 रुपये, 1500, 1051, 1600, 1151, 1700 रुपये. 1700, 1700 रुपये. 11 रुपये, 21 रुपये, 1721 रुपये, 1751 रुपये, 1751 रुपये आर्यस. बोला गुटी. 500 रुपये.
600.
600 रुपये.
700.
700 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, 1051 रुपये, 1100 रुपये.
11.
1151 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 1200 रुपये, 1210 रुपये, 1220 रुपये, 1230 रुपये, 1240, 1250 रुपये, 1250 रुपये आर्यस.
30. 40.
बोला करा.
800 रुपये घ्या.
800 रुपये.
900 घ्या.
51 रुपये, 900 रुपये.
51.
51 रुपये, 61 रुपये, 1000 रुपये, 1051 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 61, 71 रुपये, 81 रुपये, 1200, 1210, 20, 30, 40, 1250, 60, 70, 75, 1300 रुपये.
61. 20. 50. 60. 1300 करा.
RK.
1300 रुपये RK.
500 रुपये घ्या.
500 रुपये.
51.
51 रुपये, 600.
51.
51 रुपये, 700 रुपये.
10 करा.
710, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 800.
20. 50. 800 करा.
810, 820, 830, 840, 850, 860, 870, 75 रुपये, 3200 रुपये, 51, 3300 रुपये, 51, 3400 रुपये, 51, 3500 रुपये, 51, 3600 रुपये, 51, 3700 रुपये, 51, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000, 51, 4100, 51, 4200, 51 रुपये, 61 रुपये, 4300, 4400 रुपये, 51 रुपये, 4500 रुपये, 51 रुपये, 4600 रुपये, 10 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 4700 रुपये, 4751 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 4800 रुपये, 4851 रुपये,
30 करा. 40 करा. 50 करा. 70 करा. 3200. 3800 करा. 11.
5 900.
61 रुपये, 71 रुपये, 4900 रुपये, 4951 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81, 5000 रुपये, 5011 रुपये, 5021 रुपये, 5051 रुपये, 5061 रुपये, 5071 रुपये, 5100 रुपये, 5100 रुपये पप्पू.
2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600, 2700, 2800, 2900, 3000 रुपये, 3051, 61, 71, 3100 रुपये, 51 रुपये, 3200 रुपये, 51 रुपये, 3300 रुपये, 3351, 61, 71, 3400 रुपये, 3451, 3500 रुपये, 3500 रुपये LW. हो सुभाष शेठ.
टाकलं बरं का.
1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 51 रुपये, 2100 रुपये, 51 रुपये, 2200 रुपये, 51 रुपये, 2300 रुपये, 2351 रुपये, 2400 रुपये, 2411, 51 रुपये, 61 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये LW.
1100 रुपये.
1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400, 1500 रुपये, 1600, 1700 रुपये, 1800 रुपये, 10, 51, 1900 रुपये, 2000 रुपये, 2011 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 41 रुपये, 51 रुपये, 2100 रुपये, 2100, 2100 रुपये, 2121 रुपये LW.
800 रुपये.
बोला गोटी माल. 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1200, 1211, 51, 61, 71, 1300, 1351 रुपये, 1351 रुपये, 1400 रुपये. ए गोटी 1411, 21, 31, 21, 51, 1500 रुपये, 1500 रुपये यस मार्का. बोला खरडा.
1000.
1000 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1200, 1211, 51, 61, 71, 81, 1300 रुपये, 1310, 20, 40, 1350, 60, 70, 75, 1400 रुपये, 1411 रुपये, 21 रुपये, 31, 51 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये SK.
800 रुपये.
800 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 900, 900, 1000 रुपये, 1011 रुपये, 21 रुपये, 31 रुपये, 41, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1100 रुपये, 1111 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 1200.
3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 51 रुपये, 3800 रुपये, 51 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये यस मार्का. 2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 51 रुपये, 2200, 51, 2300 रुपये, 51, 2400 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 2500 रुपये, 2551 रुपये, 61 रुपये, 2600, 2651, 2700 रुपये, 2700 रुपये गणेश.
बोला.
1000 रुपये, 1500 रुपये, 51 रुपये, 1600, 51 रुपये, 1700 रुपये, 1751 रुपये, 1800 रुपये, 1851, 61, 71, 81, 1900 रुपये, 1910, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2000, 2050 रुपये, 2050 रुपये LW. 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 51 रुपये, 1400, 1151, 1500 रुपये, 1510 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 1600 रुपये, 1611, 21, 21, 21, 51, 61, 71, 81, 1700 रुपये, 1700 रुपये LW.
700 रुपये.
700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 51 रुपये, 900 रुपये, 911 51 रुपये, 1000, 1011, 51, 1100 रुपये, 51 रुपये, 1200, 1251, 1300 रुपये, 1350, 60, 70, 75, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये LW. 1051, 61, 71, 81, 1100, 1151, 61, 71, 81, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1300, 1310, 1320, 1330, 1340, 1350, 60, 70, 75, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
500 रुपये.
500 रुपये, 51, 600, 51, 700 रुपये, 51, 800 रुपये, 51, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये SK.